हॅलो वसई विरारकर, आपण आता आलो आहोत virar येथे. आता virar ते सफाळे इथे जाण्यासाठी एक नवीन रो-रो सेवा चालू झाली आहे बोटीची. तर आपण त्या बोटीतून जायचं आहे सफाळ्यामध्ये. आता ती बोट इकडे येत आहे, तुम्ही बघतच असाल बोट येतानाचे दृश्य. आता ही बोट virar येथे येत आहे. तुम्ही आता बघाच, ती थोड्याच मिनिटात किंवा थोड्या सेकंदामध्ये येईल ती. तर बघा, जवळ येत चालली आहे आता ती. आणि आता बोट आली आहे virar येथे. आता त्यातून ज्या गाड्या आहेत किंवा माणसं आहेत ते उतरतील. तर सगळा बघा, सगळी माणसं खाली आली आहेत बोटीमधून. आणि आम्हाला आता जेव्हा माणसं येतील पूर्ण तेव्हा आम्ही त्या बोटमध्ये जाऊ आणि तुम्हाला बोटीच्या आतमध्ये ती दृश्य कसे आहेत ते बघा तुम्ही आता. तर आता आम्ही बोटीमध्ये आलो आहोत. बघा, पूर्ण रिकामी आहे बोट. ते पाण्याचे कॅन पण आहेत आणि हा अथांग समुद्र आहे. आणि बघा, या गाड्या आता आल्या आहेत बोटीच्या आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती लोक इकडे आले आहेत. ती लोक बसली पण आहेत आणि एवढ्या गाड्या इथे उभ्या आहेत. तर बघा, आता आम्ही बोटीतून आतमध्ये आहे, बोटीच्या आतमध्ये आहे. तर बघा, या बोटीच्या आतमधून आता लोक बाहेर निघत आहेत आणि थोड्याच मिनिटात आपण पलीकडे जाऊ, बोट जेव्हा थांबेल तेव्हा.
किती वाजता आहे?
तर तुम्ही बघा, 10 ते 15 मिनिटामध्ये आपण सफाळेमध्ये पोचू. आणि आता आपण पण निघतोय यांच्या पाठोपाठ. आणि जेव्हा आपण खाली येऊ तेव्हा आपण आपली गाडी घेऊन पलीकडे जाऊया. तर तुम्ही बघा, एक सुंदर प्रवास होतो आणि बघा कसं वाटतंय ते. तर इथे आता लोक कोण नाही आहेत, काही काही लोक व्हिडिओ काढतात आणि लोक आता निघाले आहेत. तर आम्ही पण निघतोय आणि जेव्हा आम्ही खाली जाऊ तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवूया की पलीकडचं दृश्य काय असेल ते. तर बघा मित्रांनो, समोरचं दृश्य कसं वाटतंय ते तुम्हाला. हॅलो मित्रांनो, आता आम्ही सुद्धा खाली येतोय. आम्ही पहिल्या माळाचे होतो, तिथे ग्राउंडमध्ये जातोय आम्ही. आणि आता या गाड्या उभ्या आहेत, आमच्या नाही आहेत, लोकांच्या गाड्या आहेत तिथे खाली. लोक निघाले आहेत चालत किंवा गाडी घेऊन. आमची गाडी इथे उभी आहे, तर आमची गाडी घेऊन आम्ही पण निघूया. आणि आता आम्ही आलो आहोत इकडे.
गाडी घेऊन बाहेर. तर तुम्ही बघा किती गाड्या इथे उभ्या आहेत त्या रस्त्याला आणि 10 ते 15 मिनिटामध्ये माणूस या साईडला पोचतो. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तर तुम्ही पण नक्की या आणि आमचे व्हिडिओ बघा. आमचे व्हिडिओ बघून तुम्हीसुद्धा एक अचंबित करणारा प्रवास बघू शकता.
पुढे नाही आले अजून ना.
बघा किती मस्त वाटते ते. फक्त इथे कुठे आजूबाजूला दुकानं नाही आहेत. तुम्हाला खाण्यापिण्यासाठी काय पाहिजे असेल तर तुम्ही स्वतःहून घेऊन या घरी, घरून घेऊन या. इथे तुम्हाला काही भेटणार नाही खायला. आणि इथे आता ब्रिजचं काम चालू होणार आहे काही दिवसांनी, तेव्हा आपण गाडी घेऊन जाऊ शकतो आपण तिथून. आणि जेव्हा रस्त्याने आपण जातो तेव्हा आपल्याला 1.5 ते 2 तास लागतात आणि इथून आपण जाणार फक्त 10 मिनटामध्ये. फक्त 30 रुपये तिकीट आहे आणि एका स्कूटीची आपल्या 30 रुपये तिकीट आहे.
कोणाला
मग एका माणसाला जाऊन येऊन 120 रुपये लागतात. तर बघा कसा प्रवास वाटतोय ते तुम्हाला ते.
जर थांबायला लागेल.
तुम्हीसुद्धा जवळपास राहत असाल तर नक्की जा आणि एक अनुभूती घ्या. आणि हा आमचा.